कामावरून काढल्याच्या नैराश्यातून कंत्राटी कर्मचाऱ्याची आत्महत्या. मुजे महाविद्यालयात मृतदेहासह नातेवाईकांचा ठिय्या आंदोलन. कामाच्या ठिकाणी होणारा मानसिक त्रास आणि नोकरी कायमस्वरूपी करण्याचे आश्वासन देऊन लाखो रुपये उकळल्यानंतरही कामावरून काढून टाकल्याच्या तीव्र नैराश्यातून जळगाव येथील मुजे महाविद्यालयातील कंत्राटी कर्मचारी महेश भास्करराव सावदेकर, वय 52, राहणार देवीदास कॉलनी यांनी सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. या धक्कादायक घटनेमुळे जळगावात खळबळ उडाली असून संतप्त नातेवाईकांनी मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता थेट महाविद्यालयाच्या प्रांगणात मृतदेह आणून ठिय्या आंदोलन करत दोषी संस्था चालकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी नातेवाईकांनी तीव्र आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. महेश सावदेकर हे मुजे महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीने कार्यरत होते. कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार महेश यांना कायम नोकरीत घेण्यासाठी संस्था चालकांना तब्बल 15 लाख रुपये देण्यात आले होते. तसेच कागदोपत्री जास्त पगार दाखवून त्यांना प्रत्यक्षात कमी वेतन दिले जात होते. 1.5 महिन्यांपूर्वी कोणत्याही ठोस कारणाशिवाय त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. नोकरी परत मिळण्यासाठी त्यांनी वारंवार विनंती केली, मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. याच सततच्या त्रासातून आणि नैराश्यातून त्यांनी सोमवारी दुपारी राहत्या घरी विष प्राशन केले आणि त्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. महेश सावदेकर यांच्या आत्महत्येची बातमी कळताच संतप्त झालेले त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक यांनी न्याय मिळेपर्यंत मृतदेह न हलवण्याचा पवित्रा घेतला. त्यांनी मृतदेह थेट मुजे महाविद्यालयाच्या आवारात आणून संस्था चालकांविरोधात तीव्र घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. दोषी पदाधिकाऱ्यांवर खून व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी लावून धरली. घटनेमुळे महाविद्यालयाच्या परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान महाविद्यालय प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की सावदेकर यांनी ज्या व्यक्तीला पैसे दिले त्या व्यक्तीचा आणि महाविद्यालयाचा काहीही एक संबंध नाही, असे सांगत मयत सावदेकर यांच्या 10 वर्षाच्या मुलाचे 12वीपर्यंतचे शिक्षण आणि त्यांच्या पत्नीला महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीने नोकरी देण्याचे आश्वासन दिले. महाविद्यालय प्रशासनाकडून आश्वासन मिळाल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला.
गेले मी पण माझे प्रॉब्लेम तेव्हा त्यांच्या कलेजाला ठणक पोचली.
ताई, नेमकी घटना काय झालेली आहे ताई?
का
नेमकी घटना काय झालेली आहे?
त्यांना कामावरून काढून टाकलं. असं ते 14 वर्षामध्ये त्यांना 5 वेळेस ब्रेक दिले. जात होते, त्यांच्या पाया पडत होते, पोरांचं दाखवत होते तरी पण ते पैसे सुद्धा आम्ही इकडून तिकडून या संस्थेत भरले. आज ते गेले, आज ते कर्जदार इथे उभे राहिले.
तुम्ही किती पैसे भरले होते संस्थेमध्ये?
किती पैसे भरलेले?
50 लाख भरले.
कोणत्या संस्थेमध्ये भरलेले तुम्ही?
दिलीप रामू पाटील हे MJ college. त्यांनी सांगितले MJ कॉलेजमध्ये तुला परमनंट करून देऊ, पण त्या आशेवर त्यांनी 14 वर्ष काम केलं. 14 वर्षात 6 वेळेस ब्रेक दिला.
पैसे भरून किती वर्ष आले आपल्याला?
2011 के 2 त्या लग्नाच्या आधी भरलेले, पण त्यांनी मला बोलले होते की मी 50 लाख भरले, तरी ते माझं काम करत नाही. ते डिप्रेशन मध्ये राहायचे ते.
तुम्ही आता इथं जे मृतदेह आणलेला आहे, काय मागणी तुमची नेमकी आता?
आता मागणी काय?
मला माझे पैसे परत मिळाले पाहिजे. माझ्या पोराचं कसं काय शिक्षण, अशा या वातावरणात कसं काय शिक्षण देऊ? शिक्षण संस्था नाही, कसं काय मोठं करू त्याला? 10 वर्षाचा आहे फक्त, 10 वर्षाचा, त्याला काहीच माहित नाही, काहीच माहित
चला बाकी बाकी सरकार जरा बाकी सरकार बाजूला सरकार.
नाही.
या या
तुम्हाला माहिती, एक ते बाईला मुलगा वाढवणं कसं किती सोपं आहे की कठीण आहे, तुम्हीच सांगा, सांगा तुम्ही.
या या संदर्भात त्यांनी संस्थेचे अध्यक्ष त्यांची काही भेट घेतली होती, त्यांच्याशी काही चर्चा झाली का आता?
खूप वेळा घेतली, मला घेऊन गेले, मला घेऊन गेले, खूप वेळा भेट घेतली. आम्ही अक्षरशः पाया पडले, हो तुला घेऊन घेऊ, तुला परमनंट करू. पण प्रत्येक वेळा भेटायला कधी भेटच घेत नव्हते, कधी कॅनडाला जात होते, कधी काय करत होते, कधी काय.
पुन्हा तुम्ही दोघं पुन्हा कोण होते ते संस्थाचालक ज्यांच्याशी तुम्ही भेटले ते?
नावं सांगा ना.
नावं सांगा त्यांचे.
दिलीप रामू पाटील धरणगावला गेलो होतो आम्ही, त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा पण ते कोरोनाच्या वेळेस त्यांना कमी करून टाकलं. 3 महिने, कधी 5 महिने, असे 14 वर्षामध्ये 5 वेळेस त्यांना ब्रेक दिला गेला.